दिनांक <laughs> दिनांक पाच पाच पंचवीस रोजी पोस्टे ठाणे येथील गारताळ शिवारामध्ये एका मास रुमालाने गळा जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मैताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म मा, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन हो, विचारपूस केलेली होती त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मैथ हा उमेशवर राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडांना इथे मजुरी काम करत होता का। आणि त्यानंतरच तपासामध्ये अशा निष्पन्न झाले की त्या त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते त्यावरून त्या विधी संघर्षित बालकास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या ते चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले त्या भांडणावरूनच मयत राहुल यास घनदा स्वरूप गोडू प्रेमसिंग जाधव व छत्तीस वर्ष दिलीप कैलास पावरा आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कटकारस्थान रचून घटना तारखेस घाताळ शिवारात नेऊन त्याच्या मफलरने ओळून खून करून त्याचे प्रयत्न टाकून पळून गेलेले होते या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेल्या असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे एक व्यक्ती संघर्षित त्यामध्ये बालक आहे सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध विरुद्ध तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात एम सी आर पी सी आर करता हजर करीत आहोत दुसऱ्या आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे आरोपींना तीन आरोपींना नडाणा इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी म मध्य प्रदेशातून स्थानिक पुणे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले आज तीन आरोपी तीन आरोपी असून मोठे एक विधी संघर्षित बालक आहेत आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत